नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
बेकायदेशीरपणे पिस्तूल बाळगल्याप्रकरणी mahalunge एमआयडीसी पोलिसांनी एकाला अटक केली आहे. त्याच्याकडून एक पिस्तूल आणि पाच जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. ही कारवाई शनिवारी दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता mahalunge ते आंबेठाण रस्त्यावर द्वारका सिटी समोर करण्यात आली. सोनू ननिक अहमद, वयवर्षे एकतीस, राहणार mahalunge गाव, तालुका KHED असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार अमोल माटे यांनी mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दिल्या आहेत. पोलीस अंमलदार अमोल मोटे यांना माहिती मिळाली की mahalunge ते आंबेठाण रस्त्यावर द्वारका सिटीसमोर एक जण संशयितरित्या थांबलं असून त्याच्याकडे पिस्तूल आहे. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून अहमद याला ताब्यात घेतला. त्याची झाडाझडती घेतली असता त्याच्याकडे एक पिस्तूल आणि पाच जिवंत काडतुसे आढळून आले. तर mahalunge एमआयडीसी पोलीस याचा अधिक तपास करत आहेत. इंदापूर शहरातील पुणे सोलापूर बाह्यवळण मार्गावर हॉटेल जगदंबा या ठिकाणी जेवणासाठी थांबलेल्या ALANDI तालुका KHED येथील एकावर अज्ञातांनी गोळीबार करत कोयत्यानं वार केल्याची घटना घडली असून यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय. अविनाश बाळू धनवे, राहणार ALANDI, तालुका KHED असे या मृताचे नाव आहे. एका चारचाकी गाडीमध्ये ALANDI येथील अविनाश धनवे आणि अन्य तिघे जण असे चौघे इंदापूर शहरातील बाह्यवळणवर असलेल्या हॉटेल जगदंबा या ठिकाणी जेवणासाठी थांबले. त्यानंतर ते हॉटेलमध्ये जाऊन बसले असताना पाठीमागून दुसऱ्या चारचाकी गाडीत आलेल्या अज्ञात व्यक्तींनी अविनाश यांच्यावर गोळीबार करत कोयत्यानं वार केल्यानं ते जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडले. यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अविनाश धनवे हा सराईत गुन्हेगार असून KHED तालुक्यातील ALANDI तील कोयता गँगचा म्होरक्या होता. ALANDI त गेली पंधरा वर्षांपासून ही गँग ॲक्टिव्ह असून त्यांची प्रचंड दहशत आहे. धनवे याच्यावर ALANDI व लगतच्या पोलीस ठाण्यात विविध गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांनी माध्यमांना सांगितलं आहे. पुणे नाशिक मार्गावर सुंबरेनगर या ठिकाणी भरधाव दुचाकीने पाठीमागून तीन महिलांना धडक दिली. त्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला. हा अपघात रात्री साडेदहा वाजता घडला. सखुबाई नामदेव धामणे, वयवर्षे पासष्ट, राहणार KHED असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. कल्पना सुनील पिंगळे, वयवर्षे अठ्ठावीस आणि सानवी पिंगळे या दोघी जणी गंभीर जखमी झाल्या आहेत. या प्रकरणी अक्षय ब्रह्मस्वरूप चतुर्वेदी, राहणार रोहकल फाटा, तालुका KHED, पुणे, मूळ राहणार उत्तर प्रदेश याला CHAKAN पोलिसांनी अटक केली आहे. सखुबाई, कल्पना आणि सानवी या तिघी पुणे नाशिक महामार्गावरून सुंबरेनगर येथून पायी चालत जात होत्या. त्यावेळी आरोपी अक्षय हा त्याच्या दुचाकी क्रमांक यू पी पन्नास जी के अडुसष्ट पंधरा या वाहनावरून भरधाव आला. त्याने तिघींना पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये तिघी गंभीर जखमी झाल्या. यातच सखुबाई यांचा मृत्यू झाला. तर CHAKAN पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत.
अज्ञात वाहनाने एका दुचाकीला जोराची धडक दिली. त्यामध्ये दुचाकीस्वार रस्त्यावर पडला. त्यात गंभीर जखमी होऊन दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. हा अपघात शनिवारी रात्री पावणे अकरा वाजता पुणे नाशिक महामार्गावर कुरुळी तालुका KHED या ठिकाणी घडला. संतोष रामदास बाळसराफ, वय वर्षे चाळीस, राहणार कडाचीवाडी CHAKAN असे मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. या प्रकरणी mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यात यंदा दोन टप्प्यात निवडणुका होणार आहेत. पहिल्या टप्प्यात बारामती मतदारसंघाचे तर दुसऱ्या टप्प्यात पुणे, मावळ आणि शिरूर मतदारसंघाची निवडणूक होणार आहे. बारामती लोकसभेसाठी बारा एप्रिलपासून तर पुणे, मावळ आणि शिरूर मतदारसंघासाठी अठरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी रविवारी माध्यमांना दिली. Shirur Lok Sabha मतदारसंघाचे वेळापत्रकावर एक आपण थोडक्यात नजर टाकूयात. उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात अठरा एप्रिल दोन हजार चोवीस. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. उमेदवारी अर्जाची छाननी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस. मतदान दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस आणि मतमोजणी दिनांक चार जून दोन हजार चोवीस. आता आपण एक नजर टाकूया Shirur Lok Sabha मतदारसंघातील मतदारांची संख्येवर. जुन्नर या ठिकाणी तीन लाख आठ हजार चारशे एकोणचाळीस मतदार आहेत. आंबेगाव या ठिकाणी दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मतदार आहेत. KHED या ठिकाणी तीन लाख पंचेचाळीस हजार पस्तीस मतदार आहेत. शिरूर या ठिकाणी चार लाख एकोणतीस हजार आठशे अठरा मतदार आहेत. भोसरी या ठिकाणी पाच लाख पस्तीस हजार सहाशे सहासष्ट मतदार आहेत. हडपसर या ठिकाणी पाच लाख बासष्ट हजार एकशे शहाऐंशी मतदार आहेत. एकूण मतदारसंख्या आहे चोवीस लाख एकोणऐंशी हजार सातशे बेचाळीस इतकी. पुणे जिल्ह्यातील चारही लोकसभा मतदारसंघात पन्नास दिवसांपेक्षा जास्त कालावधीनंतर मतदान होणार आहे. बारामतीत सात मे म्हणजेच एकावन्न दिवसांनी तर पुणे, शिरूर आणि मावळमध्ये तेरा मे रोजी म्हणजेच तब्बल सत्तावन्न दिवसांनी मतदान होईल. त्यामुळे जिल्ह्यात जवळपास दोन महिने प्रचाराची रणधुमाळी अनुभवायला मिळणार आहे.
लोकसभा निवडणूक सात टप्प्यात होत असताना शिरूरमध्ये तेरा मे रोजी मतदान होत असून आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे KHED तालुक्यात आता पक्षांचे आणि नेते मंडळींचे राजकीय फ्लेक्स बोर्ड काढण्याची कारवाई प्रशासनाने सुरू केली आहे. तर दुसरीकडे मार्च एंडिंगमुळे शासकीय यंत्रणा विविध विकास कामांची बिले काढण्यासाठी रात्री उशिरापर्यंत ठेकेदार, अधिकारी, कर्मचारी कार्यालयात ठाण मांडून राहत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. RajGuruNagar शहरात रविवारी सर्व फलक काढण्याची कार्यवाही सायंकाळी उशिरापर्यंत करण्यात आली.
आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खेड तालुक्यात पोलीस अलर्ट झाले आहेत. खेड पोलीस स्टेशनच्या वतीने रविवारी दिनांक सतरा मार्च रोजी सायंकाळी RAJGURUNAGAR शहरात रूट मार्च काढण्यात आला. खेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी, खेडचे पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांच्यासह खूप मोठ्या संख्येने पुणे ग्रामीण पोलीस आणि राखीव दलातील पोलीस रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते.
दमले असतील. हो.
उपाध्याय प्रवर प्रवीण ऋषीजी यांचे आज रविवारी सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता मोठ्या उत्साहात CHAKAN शहरात मंगल प्रवेश झाला. सकल जैनक संघ CHAKAN यांच्या वतीने तमाम नागरिकांनी त्यांचे शहरात स्वागत केले. जैन समाजाच्या वतीने मार्केट यार्डपासून ते जैन स्थानकापर्यंत मिरवणुकीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी समाज बांधव खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमपूज्य प्रवीण ऋषीजी यांनी यावेळी CHAKAN येथील जैन मंदिरामध्ये त्यांचे प्रवचन झाले. अशोक सांकला, ईश्वर कर्नावट, सुवर्णा नहार, राजश्री कर्नावट, संजय ओसवाल, मनीष गुगडे यांच्यासह सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आज दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळूस येथे पुणे जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी माध्यमिक या पदावर नव्याने नियुक्त झाल्याबद्दल खेड तालुक्याचे भूमिपुत्र पुणे जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांना सन्मानित करण्यात आले. तुकईवाडी मुलांनी घेतला पोस्टाचा अनुभव. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुकईवाडी येथील विद्यार्थ्यांनी जवळच असणाऱ्या RAJGURUNAGAR येथील पोस्ट ऑफिसमधील विविध योजनांचा प्रत्यक्ष पोस्टात जाऊन अनुभव घेतला. कडूस येथील रामभाऊ म्हाळगी विद्यालयातील विद्यार्थ्यांना कॅनरा रोबके म्युच्युअल फंड यांच्या मदतीतून मोफत सायकलीचे वाटप आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. वाशेरे आणि साबुर्डी गावच्या शिवेवर असणाऱ्या चुंडीचा झुऱ्यामधील जागेवर सदतीस कोटीच्या पाझर तलावामुळे वाशेरे गावासह लगतच्या वाड्यांचा परिसरातील पिण्याच्या पाणी टंचाईची समस्या कायमस्वरूपी निकाली निघण्यात मदत होणार आहे. या गावासाठी चासकमान धरणातून साकुर्डी परिसरातून जलजीवन मिशन अंतर्गत होऊ घातलेली कोट्यावधी रुपयांची सार्वजनिक नळपाणी पुरवठा योजना मात्र पांढरा हत्ती ठरणार आहे.
संत निरंकारी मिशन CHAKAN केंद्र येथे प्रवचन व विविध समाजोपयोगी कार्यक्रम होत असतात. CHAKAN व आजूबाजूच्या गावातील अंदाजे सातशे कुटुंब या मिशनसोबत जोडली गेली आहेत. ती सर्व कुटुंबे मिशनमार्फत भामा नदीसह शहरात स्वच्छता अभियान राबवतात. आज मिशनमार्फत रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. त्यात दिवसभरात दोनशे चोवीस व्यक्तींनी रक्तदान केले. याबाबत जिल्हा काँग्रेस प्रवक्ते ॲडव्होकेट निलेश कड पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी येथे भेट दिली. RAJGURUNAGAR येथील हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या बहुप्रतीक्षित जन्मस्थळ स्मारकाचे भूमिपूजन आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. महाराष्ट्र सरकारने नुकतेच या कामी एकशे दोन कोटी अठ्ठेचाळीस लक्ष रुपये मंजूर केले आहेत. त्या निधीतून हुतात्मा राजगुरू यांच्या बलिदान त्याग यांना साजेसे भव्य दिव्य स्मारक निर्माण होणार आहे. गेली तीस वर्षे हुतात्मा राजगुरू स्मारक होणे कामी विविध संस्था संघटना प्रयत्नशील आहेत. अखेर आता स्मारक बांधकाम होण्याचा मार्ग मोकळा झालाय. हुतात्मा राजगुरू स्मारक समितीचे सदस्य गेले अनेक दिवस याबाबत पाठपुरावा करत आहेत. येथील भूमिपूजन समारंभास पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि याचं टोटल स्ट्रक्चरल बांधकाम आहे आणि म्हणून हा हा सगळा पार्ट वेगळा काढला. आणि आता पुढच्या मी जूनच्या कालखंडामध्ये आपण पुढच्या भागाकरता जो पी डब्ल्यू डीकडे आहे त्याच्याकरता पैसे आणणार आहोत. तो समोरचा सगळा भाग आपण विकसित करणार आहोत. करत असताना आणखी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की नदीच्या दोन्ही बाजूला घाट बांधला जाणार आहे, दोन्ही बाजूने रस्ता होणार आहे की पायी जाण्याकरता अतिशय अप्रतिम अशा प्रकारचा घाट दोन्ही बाजूने बांधला जाणार आहे. पलीकडे लोक बसले की ही जी भिंत आहे संपूर्ण मोठी, या भिंतीवर लेझर शो येणार आहे आणि त्याच्यातनं हुतात्मा राजगुरूंचं जे जीवनपट आहे तो त्यातनं लोकांना दाखवण्याचं काम या निमित्तानं होणार आहे. म्हणजे देशामध्ये जी काही स्मारकं आहेत त्यातलं एक अतिशय अप्रतिम अशा प्रकारचं स्मारक या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून बांधलं जाते आहे. या ठिकाणी गिलिबली गुरुजींनी आणि आंधळे वकील या दोघांनी याच्यामध्ये खरं म्हणजे बराच पाठपुरावा या ठिकाणी केलेला आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं तेरा मार्चला आपण लक्षवेधी केली आणि लक्षवेधी ही अगोदर दिली जाते. ती लक्षवेधी लागल्यानंतर त्याचं उत्तर कोणी द्यायचं हा प्रश्न, कारण हा विषय येत होता मुख्यमंत्र्याकडे. पण मुख्यमंत्र्यांनी सुधीर भाऊंना सांगितलं की तुम्ही या विषयामध्ये, सुधीर भाऊ म्हटले मी उत्तर देतो, पण मी जे बोलाल ते तुम्हाला करावं लागेल तर मी उत्तर देतो, अन्यथा मी देणार नाही. आणि मग सुधीर भाऊंनी सांगितलं की याची एक कमिटी नेमतो आणि या सगळ्या स्मारकाचा आराखडा तयार करून त्या ठिकाणी पैसे देण्याचं काम करतो. आणि सुधीर भाऊंनी दिलेल्या शब्दाप्रमाणे ते वागले. या संपूर्ण त्याचा आराखडा तयार करून लागणारे पैसे देण्याचं काम या निमित्तानं राज्य सरकारनं केले. दुधात साखरमध्ये याच्यामध्ये अजितदादा जॉईन झाले आणि अजितदादाने मात्र सढळ हातानं आम्हाला सगळ्या प्रकारची मदत केली.
कुठेही कंजूसपणा अजिबात केलेला नाही. तुम्ही म्हणाल तसा आणि कुठेही त्याच्यामध्ये फेरबदल अजिबात केले नाही की नाही तुम्ही म्हणताय तुम्हाला योग्य वाटतं ना, ठीक आहे, मंजूर. या सगळ्यातले बारकावे त्यांनी समजून घेतले आणि सगळं हस्ते या ठिकाणी पैसे देण्याचं काम केलं. आज मला वाटतं एकशे दोन कोटी रुपये आपल्याला उपलब्ध झाले. तर एकशे दोन कोटी रुपये हे जसे कामं होतील तसे आम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. कुठल्या प्रकारची अडचणी येणार नाही. आणि हे अतिशय उत्तम अशा प्रकारचं स्मारक बांधण्याचं काम आणि त्याचे सगळे आराखडे करायचं काम हे मॅडमवर, देशमुख मॅडमवर सोपवलेलं आहे. त्यांनीसुद्धा अतिशय मेहनतीनं, म्हणजे त्यांची सगळी जी टीम आहे त्यांनी खूप चांगलं काम केलं. कारण मी बऱ्याच मिटिंगला होतो, त्याचे त्याच्यामध्ये दुरुस्ती सांगितली की ताबडतोब ती दुरुस्ती करायची, लोकांना कसं ॲप्रिशिएट आहे तशा प्रकारचं करायचं, ओरिजिनल लुक जो आहे तो त्याला काय त्या ठिकाणी ठेवायचा, दगडी बांधकाम असेल, विटाचं बांधकाम असेल, इतक्या किचकट गोष्टी असतात की त्या स्मारक हे पूर्वीसारखंच दिसलं पाहिजे, ओरिजिनल वाडा आहे असं दिसलं पाहिजे, याची काळजी त्यांनी विशेषतः या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळं आत्ता आपण बसलेलो आहे हा सगळा चेहरा मोहरा बदललेला तुम्हाला या ठिकाणी दिसेल. इतकं अप्रतिम स्मारक आपल्या या निमित्तानं करायचं. आता हा जो ॲप्रोच आहे हा अप्रोच आपल्याला खरं म्हणजे त्या काळामध्ये.
CHAKAN औद्योगिक क्षेत्रात mahalunge या ठिकाणी बडवे ऑटो शेजारील सिग्मा कंपनीतून येणारे सांडपाणी थेट रस्त्यावर येत आहे. या रस्त्याच्या आजूबाजूने प्रचंड कचरा व अस्वच्छता पसरल्याने कामगारांना पादचारी मार्गावरून चालणे कठीण झाले आहे. तसेच दुचाकी गाड्या घसरून अपघात देखील होत आहेत. याबाबत पुणे लाईव्ह न्यूजला स्थानिक कामगारांनी ही माहिती दिली असून ग्रामपंचायत व एम I D C प्रशासनासह संबंधित कंपनीने याकडे तातडीने लक्ष देऊन सुधारणा करावी असे आवाहन कामगार करत आहेत. समृद्ध निसर्ग वारसा लाभलेल्या खेड तालुक्यात भीमाशंकर अभयारण्यात विविध वनौषधी व निसर्ग संपदा विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. उन्हाळ्याची चाहूल सगळीकडे लागलेली आहे. याच अभयारण्यात आंबोळी, करवंदे, जांभळे व गावरान आंब्याची दरवळ चालू आहे. सध्या आंबोळी ऐन बहारात असून येथे येणाऱ्या भाविक व पर्यटकांकडून येथील रहिवाशांकडून अशा विविध रानमेव्याची खरेदी होत असल्याने स्थानिकांना रोजगार उपलब्ध झाला आहे.
हा घे घे ना.
KHED RajGurunagar तालुका बार असोसिएशनच्या तब्बल छप्पन्न सदस्यांची नुकतीच भारत सरकार नोटरीपदी नियुक्ती झाली आहे. KHED बार असोसिएशनमध्ये जवळपास पाचशे वकील सदस्य आहेत.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.